नमस्कार. आज सतरा ऑगस्ट शनिवार. आज रात्रीला कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यातील या बावीस जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आजपासून Maharashtra त संपूर्ण पावसाचा जोर वाढणार असून आज रात्रीला विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, यवतमाळसह अनेक जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात आज रात्रीला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला असून आज शनिवारपासून वा उद्या ते परवापर्यंत असे पुढील तीन दिवस पावसाचा जोर कायम राहील. तर मध्य Maharashtra तील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि जळगाव या जिल्ह्यात आज रात्रीला जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या हवामान आणि परिसर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.